खूप दिवसांपासून खरकटी भांडी पाहिली की आपण डिशवॉशर आणावा असे सतत मनात येत होते आणि फायनली हा एल जीचा चौदा प्लेटचा डिशवॉशर आणलेला आहे. आता इतकी सारी ही खरकटी भांडी आहेत ती फक्त आपल्याला पाण्यानं खरकटं काढून घ्यायचं आहे. आणि इथे जे आहे अगरबत्ती लावायचं ते सुद्धा खूप तेलकट झालेलं आहे. तर सगळे भांडे मी फक्त पाण्यानं खरकटं काढून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने सर्व मोठे ताटं, स्टीलची पातेली अशी खाली ठेवलेली आहेत आणि वरच्या साईडला छोटी छोटी भांडे लावून घेतलेले आहेत. हे ब्लिंकिटवरून मी टॅबलेट मागवलेले आहेत. आता एक टॅबलेट यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने सर्व भांडे लावून झाले की टॅबलेट घालून अशा पद्धतीने बंद करून घ्यायचं आहे आणि आपल्याला मशीन ऑन करायची आहे. आणि एक तास झालेला आहे आणि अतिशय वाफा निघत आहेत आणि खूप गरम भांडे लागत आहेत आणि तेलकट कढई वगैरे सुद्धा किती चकाचक निघालेली आहे, सगळी भांडे चमकत आहेत. डिटेल व्हिडिओ लवकरच येईल. आणि अगरबत्ती स्टँड मस्त क्लीन झालेली आहे.